नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि. बा. पाटील यांचे नाव देण्याची मागणी अद्याप प्रलंबित असताना पनवेल महापालिका हद्दीत लावलेले नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या फलकांना मनसेने काळे फासले. नवी मुंबईत स्थानिकांना ज्यांच्यामुळे 12.5% भूखंड मिळाले त्यांच्या नावाचे नाव देण्यास शासन टाळाटाळ करीत आहे, यावरून असंतोष पसरला आहे. मात्र पनवेल महापालिका प्रशासन सर्वांच्या नाकावर टिचून संपूर्ण पालिका हद्दीत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे बॅनर लावत आहे. त्यामुळे संतापलेल्या मनसैनिक संदेश पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी फलकांना काळे फासले. महापालिकेने हे फलक 10 दिवसात न हटवल्यास संपूर्ण फलक उखडून टाकण्याचा इशारा मनसेचे पनवेल महापालिका अध्यक्ष योगेश चिले यांनी दिला.